नमस्कार, आज आपण आलेलो आहे रघुवीर घाट पाहण्यासाठी, जो आहे ratnagiri आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवर आणि त्याच्या बाजूला आपणाला महिमंडणगड हा गड पाहायचा आहे. तर चला पाहू आजचा आपला रघुवीर घाट. रघुवीर घाटामध्ये हे असणारे एकमेव हॉटेल आहे. समुद्रसपाटीपासून 1400 मीटर उंचीवर सह्याद्रीच्या कुशीत वसलेला, हृदयाचे ठोके चुकविणारी नागमोडी वळणे, क्षितिजाचे नयनरम्य दर्शन, हिरवाईने नटलेले सह्याद्रीचे कडे, उंच डोंगरावरून ओसंडून कोसळणारे धबधबे, थंडगार पावसाच्या सरीमध्ये निसर्ग भ्रमंती, अथांग पसरलेल्या शिरगाव पिंपळवाडी धरणातील पाणी आणि या अशा विविध नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या सातारा आणि ratnagiri जिल्ह्यांना जोडणाऱ्या 12 किलोमीटरच्या रघुवीर घाटात घडत असलेल्या दुर्घटनामुळे रोजगार निर्मितीला चालना देणारा व पर्यटनाला खुणावणारा रघुवीर घाट हा शापित आणि दुर्लक्षितच बनला आहे. रघुवीर घाट हे पर्यटकांचे आवडते ठिकाण बनले असून तिन्ही मोसमात या ठिकाणी पर्यटकांची मोठी वर्दळ असते. घाट परिसरात अनेक प्रेक्षणीय स्थळे असल्याने हा घाट रोजगार निर्मितीला चालना देणारा ठरत आहे. भविष्यात घाटामध्ये बेरोजगारांना रोजगार निर्मितीची मोठी संधी उपलब्ध आहे. khed ते रघुवीर घाट या मार्गावरील वेरूळ, हेदली, सवेणी, ऐनवरे, कुळवंडी, बिजगर, मिरले आदी ठिकाणी प्रेक्षकांना खुणावणारी अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत. यामध्ये बिजगर येथील 375 वर्षापूर्वीचे पुरातन शिवपार्वती काळकाई मानाई स्वयंभू देवस्थान व तेथील परिसर, खोपी येथील श्रीराम मंदिर, बिजगरचे साईबाबा मंदिर, मिरलेचे झोलाई मंदिर, तिसंगीचे केदार देवस्थान, कुळवंडीचे स्वयंभू शंकर मंदिर आदींचा समावेश आहे. मात्र ही स्थळे शासनाच्या उदासीनतेमुळे दुर्लक्षितच आहेत. सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यातील शिंदी व khed तालुक्यातील खोपी यांच्या सीमावर्ती ठिकाण म्हणून शिंदीपासून जवळच राज्यातील प्रसिद्ध तापोळा पर्यटन क्षेत्र आहे. रघुवीर घाटात दुर्लक्षित नरक्यासह नानाविध औषधी वनस्पती आढळतात. पावसाळ्यात लाल तपकिरी रंगाची खेकडी येथील विशेष आकर्षक आहे. याचबरोबर उंच डोंगरमाथ्यावरून फेसाळणारे धबधबे, नागमोडी वळणे, नीरव शांतता, मनमोहक पिंपळवाडी धरणाचा अथांग पसरलेला पाणीसाठा व शिरगाव लोकवस्ती, डुबी नदीचा उगम पर्यटकांना भुरळ घालतात. रघुवीर घाटासह हातलोट घाटही प्रगतीपथावर आहे. बिरमानीपासून काही किलोमीटर अंतरावर अपूर्ण असून हे काम पूर्ण झाल्यानंतर महाबळेश्वरला जाणाऱ्या पर्यटकांची वेळेसह आर्थिक बचत होणार आहे. तसेच या मार्गामुळे अनेक खेडी जोडली जाणार असून मुंबई ते गोवा महामार्गासह पलीकडे पुणे मुंबई महामार्गासाठी दळणवळण सुकर होणार आहे. यामुळे साहजिकच रोजगार उपलब्ध होणार आहे. पर्यटकांच्या सोयीसाठी येथील आगारातून खेड उचाट अकल्पे बस सुरू असून खाजगी वाहनांची सेवाही सुरू आहे. चिपळूण शिरगाव वाया साईधाम बिजघर khed साईधाम आंबवली khed साईधाम बिजघर खोपी मार्गे धामणंद चोरवणे बावे सापिर्ली या बस फेऱ्यांमुळे पर्यटकांना ये जा करण्यास सुलभ होणारा असून याचा फायदा या स्थळांना होणार आहे. शहरापासून 40 किलोमीटरवरील निसर्ग सान्निध्यात असलेले रघुवीर घाटाचे आपण विहंगम असे दृश्य पाहत आहे. हे आहे रघुवीर घाटातील प्रसिद्ध असे हॉटेल. या ठिकाणी रघुवीर घाटाची पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. ही माहिती आपण व्हिडिओ स्किप करून पाहू शकताय व वाचू शकताय. आणि या ठिकाणी चहा नाश्त्याची सोय अतिशय उत्तमरित्या होऊ शकते. या ठिकाणी आम्ही थोडा वेळ विश्रांती केली व पेटपूजा केलेली आहे आणि पेटपूजा करून आपण आता पुढील आपण हा घाट रस्ता पाहणार आहे. या घाट रस्त्यामध्ये पाहत असताना आपणाला खूप असे एक वेगळेच इथे आपणाला जाणवले. त्याच्यामुळे हा घाट किंवा हा परिसर पाहण्यासाठी प्रत्येकाने यावे. या घाटाच्या वरच्या बाजूस महिमंडन हा कोयना व्याघ्र प्रकल्पामध्ये असणारा गड आहे, तोही आपण नक्कीच करावा ही विनंती. व या हॉटेलमध्ये आपण विश्रांती घेऊन आता पुढील प्रवासाला निघत आहे. आणि या ठिकाणी आपण क्षणभर विश्रांती घेऊन चहा नाश्त्याचा आस्वाद घेऊन व आजूबाजूचा परिसर निहाळून प्रत्येकाने असाच या नैसर्गिक ठिकाणी यावे ही विनंती. पर्यटकांना भूल घालणारे हे ठिकाण सर्वांना आवडीचेच आहे. रघुवीर घाटाचे पावसाळ्यामध्ये विहंगम दृश्य आपणाला पाहता येते. त्यामुळे पावसाच्या दिवसात या ठिकाणी पर्यटकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. खोपी शिरगावच्या डोंगरात माथ्यावर हा घाट कोकण पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा सांस्कृतिक व भौगोलिक दुवा ठरणार आहे. ratnagiri व साताऱ्याच्या सीमेवर हा घाट म्हणजे पहारेकरी रखवालदाराची भूमिका बजावत आहे. सह्याद्रीतील कोयना अभयारण्याच्या हद्दीवर रघुवीर घाटात निसर्गरक्षण आणि पर्यटनाचा नवा मंत्र घुमला आहे. सह्याद्रीच्या एका बाजूला कोयना खोरे आणि घनदाट जंगल तर दुसऱ्या बाजूला डोंगर उतार असलेला रघुवीर घाटाचा काही भाग सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात समाविष्ट झाला आहे. यामुळे या घाटाचे आणखीन महत्त्व वाढले आहे. पश्चिम घाटात समाविष्ट असलेल्या सह्याद्रीमध्ये अनेक वनस्पती व विविध प्रकारची जैवविविधता आहे. उंच उंच कडे, त्यावर धुके आणि आकाशाला गवसणी घालणारे ढग, हिरवाईने नटलेला डोंगर, काळ्या कभिन्न कड्या कपाऱ्या पाहिल्यावर नकळत आपल्याला स्वर्गात असल्याचा आभास होतो. निसर्ग सौंदर्याचे अनोखे दर्शन येथे होते.
विविध ठिकाणी निसर्गरम्य असली तरी पर्यटकांना तो सुरक्षित वाटायला हवीत, यासाठी विशेष प्रयत्न होणे आवश्यक आहे. कोकण व पश्चिम महाराष्ट्राला एकत्र आणणारा हा घाट दळणवळणाच्या दृष्टीने सोयीचा असल्याने या घाटात सुरक्षित वाहतूक व्हावी व पर्यटकांना निसर्गाचा आनंद लुटता यावा यासाठी विशेष प्रयत्न होणे खूप गरजेचे आहे. या ठिकाणी पर्यटन महोत्सव भरवण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र केवळ महोत्सवच भरवतानाच या परिसरातील धोकादायक ठिकाणी संरक्षण कठडे बसवणे गरजेचे आहे. हा आहे एक पिकनिक पॉईंट व या ठिकाणावरून आपणाला या रघुवीर घाटाच्या व त्याच्या आसपासच्या परिसराचे विहंगम असे दृश्य पाहण्यास भेटते. सह्याद्रीमध्ये असणारा हा रघुवीर घाट खूप सुंदर आपण म्हणावा असाच आहे. त्याच्यामुळे पर्यटकांची या ठिकाणी तिन्ही ऋतूमध्ये रेलचेल चालू असते. या ठिकाणावरून आपणाला खूप सुंदर आणि विलोभनीय दृश्य पाहण्यास भेटते. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी धुक्याची एक प्रकारे चादरच पसरलेली असते, असा या रघुवीर घाटाची ख्याती आहे. रघुवीर घाटमार्गे आपण सातारा जिल्ह्यातील तापोळा, महाबळेश्वर या ठिकाणी जाऊ शकतो. तसेच मध्ये आपणाला हा घाट पार करत असताना किंवा या घाटमार्गे आपण सातारला, महाबळेश्वरला जात असताना वाटेमध्ये आपणाला महिमंडणगड किंवा मकरंदगड, मधुमकरंदगड, प्रतापगड हे असे किल्ले लागत असतात व महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आपणाला या ठिकाणावरून जाताना लागते. तसेच बामणोली, वासोटा या किल्ल्यावरही आपणाला या ठिकाणावरून जाता येते. अशा या ऐतिहासिक व निसर्गाचे सानिध्यात असणारा हा रघुवीर घाट आपण नक्की करावा ही विनंती. हा आहे रघुवीर घाटातील पिकनिक पॉईंट. या ठिकाणी पर्यटकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. एका या सोंडेवर असणारी लांबपर्यंत धार या ठिकाणी गेलेली दिसत आहे आपणाला. त्याच्यामुळे ratnagiri आणि सातारा जिल्ह्याच्या या बॉर्डरवर उभा असलेला हा रघुवीर घाट याचे महत्त्व आणखीन वाढले पाहिजेत व आपल्या khed तालुक्यामध्ये याची भर झाली पाहिजेत. अशा या निसर्गाच्या सान्निध्यात असणारा व पलीकडील बाजूस आपणाला महिमंडणगड हा पाहण्यास भेटतो. महिमंडणगड हा जंगली व अस्वलांसाठी आणि गव्यांसाठी प्रसिद्ध असणारा किल्ला आहे. या किल्ल्यांवर गव्यांचे खूप मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जाताना आपण सावधगिरीने जावे व आपल्यासोबत ग्रुप असेल तर चांगले होईल. असा हा महिमंडणगड रघुवीर घाटाच्या वरच्या बाजूस आहे. तसेच सातारा जिल्ह्यातील शिंदी, चकदेव हे सुद्धा गावे वरच्या बाजूस आहेत. चकदेव येथे प्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे, तेही पाहण्याजोगे आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आपणाला अशा विविध ऐतिहासिक धार्मिक स्थळे या ठिकाणी पाहण्यास भेटतात. तसेच khed तालुक्यामध्ये आपणाला एक बौद्धकालीन लेणीसुद्धा पाहण्यास भेटते. तसेच पन्हाळकाजे या ठिकाणी आपणाला पन्हाळकाजे हा किल्ला आहे, तसेच लेणीसुद्धा आहे व गौरे लेणी आहेत. असे ऐतिहासिक वारसा या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटते. ते पाहून चिपळूण येथे गोविंदगड हा सुद्धा आपण करू शकतो. असा हा एक दिवसाचा ट्रेक आपल्यासाठी खूप आल्हाददायक व सोयीस्कर असा आहे. त्याच्यामुळे रघुवीर घाट करत असताना या ठिकाणची व आजूबाजूची आपण अशी पर्यटन स्थळे पाहावेत ही विनंती व निसर्गाला कोणत्याही प्रकारची हानी किंवा प्लॅस्टिक, कचरा, घाण होणार नाही याची काळजी घेऊन आपण या निसर्गाचा मनमुराद आनंद लुटावा ही विनंती. धन्यवाद. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.